आज आपण इथे सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराच्या नारळ फोडण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मला ताईंना पहिलं सांगायचे का मला एक 25 वर्षापूर्वीची आठवण झाली. नाना तर माझे वर्गमित्र आहेत.
सरांना व्हॉट्सअप केले.
25 वर्षाची पूर्वीची आठवण का झाली की पूर्वी आमचं पूर्ण गाव राष्ट्रवादीचं असायचं.
फोटो नाहीत मग फोटो दुसरे व्हिडिओ आहे.
आणि ज्यावेळेस ताई उभ्या राहिल्या, रामदास चव्हाण होते त्यावेळेस, आणि मला नारेगावला त्यांनी भेटलो मी आणि त्यांना शब्द दिला. पण गाव राष्ट्रवादीचं असल्यामुळे भीती वाटायची. आता लय कार्यकर्ते आहेत, आता काही भीती वाटत नाही. त्यावेळेस बरेच कार्यकर्ते असायचे आणि ताईंना शब्द दिल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने काम केलं. परंतु ज्यावेळेस शब्द दिला आणि गावात यायचो त्यावेळेस असेच सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये बसायचो. पण एक कार्यकर्त्याने एक शब्द वापरला की आपल्याकडं येतात आणि हरामखोरपणा करतात. आता असं नाही, आता सगळेच कार्यकर्ते ताई आपल्या सोबत आहेत, त्यामुळं आपला विजय व्हायला कोणतीच शंका राहणार नाही आता. आणि संजय भाऊला तसं तर मी म्हणेल, मगाशी यांनी खांडगेंनी सांगितलं की ताई तुमच्यामुळं आमच्या गावाला आज प्रतिनिधित्व मिळतंय. आम्ही गेले 25 वर्ष अण्णांच्या काळात देखील आम्ही मागण्या केल्या, पण त्यावेळेस आम्हाला भेटलं नाही. पण ताई तुम्ही आमच्या गावाचा बहुमान केलेला आहे आणि आम्ही त्याच पद्धतीने तुमचा बहुमान, संजूचा बहुमान करू, एवढं बोलताना थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.